कुलकर्णी म्हणून एक इन्स्पेक्टर होते. मला सांगितलं की डॉक्टर साहेब, आपल्याला जागा द्यायची आहे तुम्हाला. नाही म्हणाले, आपल्याला तुमचं हॉस्पिटल काढा, रुबी हॉलपेक्षा बेस्ट हॉस्पिटल तुम्ही काढा.
दोन हजार पाच सहामध्ये हे हॉस्पिटल बांधायला घेतलं. दोन हजार आठच्या गुढीपाडव्याला आम्ही बांधून डॉक्टर देशमुखांना हँडओव्हर केलं की देशमुखांना सांगितलं की हे तुमचं हॉस्पिटल, तुम्ही ते हॉस्पिटल चालवा.
आणि बऱ्याच लोकांना सांगितलं होतं की आपण आता असं Cancer Hospital करणार आहे. लक्षात आलं की हे आपल्याला काही जमणार नाही.
मला त्यांना असं वाटलं की आपलं चुकलं, आपण हे हॉस्पिटल बिस्पिटलच्या फंदात पडायला नको, कारण हे हॉस्पिटल काय आपण चालवू शकणार नाही.
नाही, कुठली गोष्ट सोपी नसते, पण करताना करत राहते, ती शेवटी सक्सेसफुल होते.
मला कॅन्सर सेंटर म्हणून ग्रेड एमध्ये एम्पॅनलमेंट दिली.
That is what whole Indrayani Hospital project is. Nineteen ninety सेवनला मी पुण्यात आलो. Ninety seven to two thousand one मी बराचसा काळ हा वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करत होतो. नाईंटी एटपासनं मी रुबी हॉलमध्ये जॉईन झालो. कुलकर्णी म्हणून एक इन्स्पेक्टर होते, ते त्यांचं त्यांना अन्ननलिकेचा कॅन्सर होता आणि त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर एक तीन महिन्यानंतर ते बरे झाले, घरी गेले. घरी गेल्यानंतर ते एके दिवशी आले, म्हणले डॉक्टर साहेब, ते बऱ्यापैकी म्हणजे हे होते, बो खूप बोलके होते आणि इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी होते. तर त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर साहेब, आपल्याला जागा द्यायची आहे तुम्हाला. म्हटलं अरे काय, कशाला जागा द्यायची? नाही म्हणाले, आपल्याला तुमचं हॉस्पिटल काढा, रुबी हॉलपेक्षा बेस्ट हॉस्पिटल तुम्ही काढा. म्हटलं काय, मला हॉस्पिटल काढायचं नाही, माझं हॉस्पिटल होतं आधी, मी लातूरचा आहे आणि लातूरला आमचं माझ्या आईवडिलांचं पंचवीस बेडचं हॉस्पिटल होतं आणि मला माहिती आहे हॉस्पिटलमध्ये काय अडचणी असतात. नाही नाही म्हणलं, अहो साहेब, तुम्ही भरपूर चांगलं हॉस्पिटल काढाल, आम्हाला तुम्हाला एक जागा द्यायची. म्हणले चार एकर जागा आहे, आम्हाला तुम्हाला द्यायची. मी हसण्यावरही नेलं. नंतर मग ते आले, परत आले, चार पाच लोकांना घेऊन आले. म्हणले की हे आमचे सगळे ट्रस्टी आहेत आणि आमची महाराजांची जागा आहे. म्हणलं कुठले महाराज? तर आळंदीला नरसिंह सरस्वती महाराज म्हणून आहेत. मी ऐकलं होतं की नरसिंह सरस्वती महाराज आहेत, पण विदर्भामध्ये आहे असं ऐकलं. ते म्हणजे नाही, इथं पण नरसिंह सरस्वती महाराज आहेत. मग त्यांची एक त्यांनी आळंदीमध्ये लोकांना परत सन्मार्गाला लावलं आणि त्यांची एक जागा आहे, ती हॉस्पिटल आम्ही करायचा आमचा विचार आहे, तर तुम्ही तुम्हाला आम्ही ती देऊन टाकू आणि मग तुम्ही करा.
म्हणलं ठीक आहे बघू, आता कोणाला नाही म्हणा म्हणता येणं जरासं अवघड काम आहे. तर मग त्यांना म्हणलं की ठीक आहे, म्हणलं बघू आपण नंतर. नाही नाही म्हणे पुढच्या शनिवारी आपण बघायला जाऊ. म्हणलं ठीक आहे. म्हणलं इथं माझी प्रॅक्टिस त्यावेळेला म फार काही अशी खूप मोठी प्रॅक्टिस नव्हती, ती आपण काय काय करायचं, म्हणलं ठीक आहे आपण बघायला जाऊ. म्हणून मी जागा बघायला गेलो. आळंदीपासून बाहेर, गावाच्या बाहेर, आळंदी त्यावेळेला जस्ट मंदिरापर्यंतच होतं, पुढं काही नव्हतं. वारकरी शिक्षण संस्था जी आहे ती कशी तरी गावात, ती गावाच्या बाहेर वाटायची. त्याच्या पुढं एक छोटासा पूल आणि शेतं होती सगळी. ते म्हणले एक ह्या बाजूला ही जागा, हे शेत आमचं आहे दोन्ही बाजूला, तर ही जागा तुम्ही घ्यावी असं आमचं म्हणणं आहे <clears throat> रस्त्याच्या एका बाजूला. मला असं एका क्षणात असं वाटलं की ही एक आपल्याला मिळालेली एक संधी आहे, आपल्याला जर ही संधी मिळाली तर आपण घ्यावी ही संधी. मग म्हणलं यार आपण विचारावं कोणाला तरी. म्हणून मी माझ्या मित्राला विचारलं, मुकुंद देशपांडेला, की म्हणलं असं असं आहे, एक जागा आहे. तो Mukund Deshpande was that time working as a civil engineer. ते I I T पवईमधनं झालेले आहेत आणि ते सिव्हिल इंजिनियर म्हणून काम करत होते एका दुसऱ्या कंपनीमध्ये. म्हणलं असं करता येतं का, करता येईल का आपल्याला? म्हणलं हो करता येईल ना आपल्याला, काय बिलकुल करता येईल. म्हणलं पण म्हणलं हे जम आपल्याला कसं जमेल? नाही नाही म्हणलं आपण घेऊ ना म्हणलं. पण म्हणलं अरे पण जमेल म्हणजे कसं, कोण पैसे देईल आपल्याला, म्हणजे हॉस्पिटल बांधायचं केवढं लाखो करोडो रुपये लागतील. ते म्हणले काय बघू, जम जेवढं जमेल तेवढं करू आपण. म्हणलं आपण फेल झाल्यावर कोणाला कळणार, आपण केवढं म्हणले लहान लोक आहोत, म्हणलं आपण फेल झाल्यावर कोणाला कळणार पण नाही म्हणलं. पण म्हणलं आपण अटेम्प्टच नाही केलं तर म्हणलं हे काय बरोबर नाही, आपण करायला पाहिजे म्हणलं.
दोन हजार मी स्वतः कन्स्ट्रक्शन करतो. मी एकोणीसशे ब्याऐंशी सालपासून मी कन्स्ट्रक्शन करतो. मी सिव्हिल इंजिनियर आहे I I T मुंबईचा. तर कन्स्ट्रक्शनची ॲक्टिव्हिटी चालू होत्या. मग मी न्यूफ्रंट हा ही माझी कंपनी आहे. न्यूफ्रंटमध्ये मी आणि माझे पार्टनर प्रवीण घाडगे आणि श्याम कोतकर जे सुद्धा ट्रस्टी आहेत. तर आमचं चाललं होतं की बाबा आता हे डॉक्टर आमच्या मागं लागले होते, आता आपण हॉस्पिटल बांधू, हॉस्पिटलचा काहीतरी प्लॅन करू. तर मग हॉस्पिटलचा बांधायला आणि हे करायला डोनेशन गोळा करू, लोकांना विचारायला चालू करू वगैरे हे चालू होतं. पण माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो की जेव्हा तुमच्याकडे काहीही नसतं तेव्हा डोनेशन मिळवणं खूप अवघड असतं. कारण तुम्ही डोनेशन कशासाठी मिळवताय आणि हे झालंच नाही तर काय, हे प्रश्न लोकांच्या मनात येत असतात.
जागा घेतल्यानंतर काय करायचं, ट्रस्ट करायचा. मग बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या की ज्या की बाबा एखादा ट्रस्ट कसा फॉर्म करायचा, मग त्या ट्रस्टबरोबर ती जागा तुम्हाला मठाने दिली आहे म्हणजे ती चॅरिटेबल ट्रस्टनी दिली आहे, ती कशी तुमचा वेगळ्या ट्रस्टला ट्रान्सफर होते, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या देशपांडेंनी सांभाळल्या. परत त्या मॅपमध्ये ती वेगळी करून घेणे, ह्या सगळ्या केल्या आणि त्याच्यामध्ये एक दीड वर्ष गेलं.
मग आम्ही ट्रस्ट फॉर्म केला आणि त्या ट्रस्टकडनं या ट्रस्टकडं लीज डीड करून आम्हाला ती जागा मिळाली.
एक दीड वर्षानंतर आता काय करायचा हा मोठा प्रश्न होता, कारण आपण तर लोकांना म्हणून चुकलो होतो आणि बऱ्याच लोकांना सांगितलं होतं की आपण आता असं Cancer Hospital करणार आहे वगैरे. तर लक्षात आलं की हे आपल्याला काही जमणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला मला वाटत होतं की आपल्याला आता काही खरंच बिलकुल जमणार नाही, त्याला कोणतरी असं म्हणायचं, अरे सोपं आहे, अरे काय तुला तर फार सोपं आहे. म्हणजे मला फार फार वेळेला असं झालं की कुठून आपण हे कोण काय कशासाठी घेतलं, आपण जमणार आहे का? पण एका वेळेनंतर असं वाटलं की आता आपल्याला काय आता म्हणजे ते असं ते म्हणतात की ते दोर तोडून टाकले आता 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 लढण्याशिवाय असं अशी परिस्थिती तयार झाली. आणि मग त्याच वेळेला काय झालं, एक फार चांगली गोष्ट झाली म्हणजे Deshpande went into private business and he was he suddenly तो एक फार चांगला बांधकाम क्षेत्रातला चांगले दिवस आले आणि त्यांना भरभराटीचे दिवस आले.
म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, दोन हजार तीन ते दोन हजार दहा पुण्यामध्ये कन्स्ट्रक्शनची बूम होती. त्यामुळे माझी स्वतःची ऑलमोस्ट दहा लाख स्क्वेअर फुटापर्यंतची कामं चालू होती. तर त्यावेळेला मग आमच्या पार्टनरचं आमचं बोलणं झालं आणि आम्ही असं ठरवलं की हे जे हॉस्पिटल आहे ह्याची पहिली जी काही एक वीस बेडचं हॉस्पिटल आणि काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते आपण आपल्या खर्चानेच बांधू. म्हणून आम्ही आमच्या खर्चाने दोन हजार साधारण दोन हजार पाच सहामध्ये हे हॉस्पिटल बांधायला घेतलं आणि वीस बेडचं हॉस्पिटल फुल्ली इक्विप्ड असं दोन हजार आठच्या गुढीपाडव्याला आम्ही बांधून डॉक्टर देशमुखांना हँडओव्हर केलं की देशमुखांना सांगितलं की हे तुमचं हॉस्पिटल आता ह्याच्या पुढं तुम्ही ते हॉस्पिटल चालवा.
पहिल्या काळामध्ये पेशंटचं ऑपरेशन फ्री कसे करायचे, म्हणजे शेवटी कोणीतरी त्याचा खर्च घ्यायला पाहिजे, कोणाचे तरी पगार व्हायला पाहिजेत. पण हे कसं तरी आम्ही काहीतरी लोकांना मागून बरेचशा वेळेला आम्ही बरेच त्याला लोन्स पण बरेच भरपूर झाले आमचे, कारण कोणालाही तुम्ही मागता त्याला तुमची विश्वासार्हता पाहिजे ना की तुम्ही हे करू शकाल, कारण बरेच लोक बरेचशा प्लॅन्स घेऊन येतात. त्यामुळे कोणाला मोठ्या माणसाला जाऊन मागावं पैसे अशी काही आपली इच्छा पण नव्हती. त्यामुळे बरेच त्याला आम्ही पर्सनल लोन्स केले होते. सगळ्यात मोठा हे आला म्हणजे त्याच दरम्यान म्हणजे डॉक्टर बडवेन मला भेटले. म्हणजे त्याच वेळेला बडवेंना म्हटलं की असं असं आहे. बडवे खूप मित्र होते चांगले. ते म्हणले तुझं काय चाललंय काय, म्हणलं म्हणलं असं असं मी करतोय, तर काय वाटतंय तुला, काय वाटतं? फार व्हेरी क्लोज फ्रेंड. तर त्यावेळेला ते डायरेक्टर नव्हते. ते म्हणले की मला आपण बघून येऊ. म्हणले अरे इथं बेस्ट आहे म्हणले जागा आहे.
ते माझे आणि देशमुखांचे खऱ्या अर्थाने मेंटॉर होते. ते आम्हाला प्रत्येक भेटीमध्ये उत्साहित करत होते की बाबा नाही नाही होईल, काही नाही, तुम्ही थांबा, काही नाही चालेल, असं काही म्हणजे हे तो तुमचा काय आत्मविश्वास जाऊन देऊ नका, होईल होईल करून चाललं होतं ते. आणि त्यांच्याकडनं जे काही सपोर्ट करायचं होतं ते सपोर्ट ते करत होते.
त्या दरम्यान काय झालं की टाटा हॉस्पिटलमध्ये काही चेंजेस झाले. डॉक्टर बडवे डिरेक्टर झाले टाटा हॉस्पिटलचे आणि टाटा हॉस्पिटलचे डिरेक्टर झाल्यानंतर एक सहा महिने झाले असतील आणि मला एक फोन आला की आता तुम्हाला एक one point eight crore rupees तुम्हाला ट्रान्सफर करायचे. मी फोन ठेवून टाकला, म्हटलं हे कुठला तरी स्पॅम कॉल आहे, पण ठेवून टाकला. परत फोन आला की सर प्लीज सुनो सुनो मेरी, हिंदीमध्ये माणूस बात बोलत होता, म्हणत होता की प्लीज सुनो मेरी बात सुनो, मुझे कुछ भी करके ये दो दिन में आपको ये पैसा ट्रांसफ़र करने का है, आपका अकाउंट नंबर बोलो, मैं वहाँ पे मेरे को ट्रांसफ़र. मतलब एक मिनट, तुम किसको क्यों ट्रांसफ़र कर रहे हो? तो आपका वो जो ग्रांट आया है वो डिपार्टमेंट ऑफ एटॉमिक एनर्जी से, वो ट्रांसफ़र करना है. मतलब ऐसा कुछ भी मैंने ग्रांट नहीं मांगा है, तुम मुझे मत करो, तुम फ़ोन रख दो. तो बोला नहीं, आपके नाम से प्लीज़ मेरे को अभी आज चौबीस मार्च है, मेरे को थर्टी फर्स्ट तक वो ट्रांसफ़र करना है, मेरे को दो या तीन दिन में ये करना ही पड़ेगा, आप सिर्फ मेरे को अकाउंट नंबर बोलो, बाद में का बाकी देख लेंगे. <laughs> कळेल काय करावं. मग मी म्हणलं, मला एक थोडीशी शंका आली, म्हणलं काय department of atomic energy Tata hospital. मी बडवेला फोन लावला, म्हणलं राजन अरे असं असं मला फोन आला. अरे म्हणलं तुझी ग्रँट आहे ना, घे ना तू. म्हणलं म्हणजे? तू म्हणलं तू एक ॲप्लिकेशन दिलं होतं मला दीड वर्षापूर्वी, तिची ग्रँट आहे तुला आलेली.
ती त्यावेळची सगळ्यात मोठी आम्हाला मिळालेली देणगी होती, पण त्यांना ती रेडिएशनचे मशीन घेण्यासाठी आम्हाला ती मिळाली होती. तर अगदी आमचं आता काय हॉस्पिटल आपण चालतच नाही आहे अशा ह्याच्यात आम्ही असताना सडनली एक नवीनच काहीतरी आणि एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आपल्याला ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंटकडनंच मिळत आहेत म्हटल्यावर एक नवीन चेतना पुन्हा निर्माण झाली.
बऱ्यापैकी लो ह्याच्यातनं सगळे म्हणलं अरे आता एक जोरदार, आता आपण जोरदार काम करायचं. तरी आम्ही बऱ्यापैकी स्ट्रगल करत होतो. मी स्वतः माझ्या प्रॅक्टिसला जाऊन लोकांना सांगितलं नाही की मला पेशंट पाठवा, पण मी इथे फ्री पेशंट पाठवा म्हणून मी ससून हॉस्पिटलला जायचो आणि पाठवा म्हणून सांगायचो लोकांच्याकडं. त्यावेळेला तोपर्यंत दोन हजार बारापर्यंत मी बऱ्यापैकी सिनियर झालो होतो. कोणाच्याकडे बाहेर जाऊन उभं राहायला <laughs> नको वाटायचं, पण स्टील म्हणजे असं एक गोष्ट होती की ह्याच्याकरता ना मागताना नंतर लाज कधी वाटत नव्हती. काय असं म्हणजे काही कुठलंच पर्सनल गेन नव्हते, त्यामुळं असं कधीच नव्हतं वाटत की आपण काही चुकीचं करतोय. ठीक आहे, एखाद्या माणसाने एखाद्या डीननी आपल्याला एक तासभर उभं केलं तर काय हरकत आहे, चला, असं असं होतं.
त्यावेळेला राजीव गांधी जीवनदायी योजना, जिला आता आपण महात्मा फुले जीवनदायी योजना म्हणतो, ती आली आणि त्यांच्या जी टीम आली आमचं हॉस्पिटल बघायला, त्या टीमनी आम्हाला कॅन्सर सेंटर म्हणून ग्रेड एमध्ये एम्पॅनलमेंट दिली आणि खऱ्या अर्थाने हॉस्पिटलला जो मिळालेला बूज होता तो योजनेचा होता. आम्ही दोन हजार बारा तेरापर्यंत वर्षाला एक हजार पेशंट करत होतो. ते आता एक बारा वर्षात आता आम्ही वर्षाला तीस हजार पेशंट करतो. ही जी बदल होता तो खऱ्या अर्थाने जीवनदायी योजनेचा होता. तो जीवनदायी योजनेने आम्हाला पेशंट द्यायला चालू केलं.
हेल्थकेअर ही कॉस्टली आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामुळं माणसं गरीब होतात. म्हणजे एखाद्या माणसाच्या घरामध्ये माणूस जर आजारी पडला तर दुःख तो आजारी पडण्याबरोबर पैसे किती जाणार आहेत ह्याचं पण दुःख तेवढंच आहे. तर हे दुःख काही हिशोबाने ट्रीटमेंट चांगली व्हावी आणि त्याचबरोबर त्याच्या सांपत्तिक स्थितीला काही धक्का लागू नये आणि त्याला ती व्यवस्थित मिळावी, हे आमचं सध्याचं तरी you can say limited target आहे. ॲटबरोबर काही एम्स जे आहेत ते बरेचसे एम्स आहेत, जसं कार्डियाक कॅथलॅब आहे, परत पीडियाट्रिक ऑन्कॉलॉजी युनिट आहे, पीडियाट्रिक बोन मॅरो ट्रान्सप्लांट्स आहेत. सो हे ह्या मला वाटतं की ह्या एक दीड वर्षामध्ये होतील.
हे जे सगळं जे आहे त्यांच्या डोक्यातलं हे सगळं बार्शीहून आलं. म्हणजे जे बार्शीचं नर्सी नरगिस दत्त फाउंडेशनचं जे हॉस्पिटल आहे, पहिलं पहिलं कॅन्सर हॉस्पिटल रुरलमध्ये काढलेलं महाराष्ट्रातलं बार्शीचं आहे आणि डॉक्टरांनी बा ते लातूरचे आहेत, त्यामुळे त्यांनी बार्शीत काम केलेलं आहे. आणि बार्शी ह्या सर्व कल्पना ओरिजिनली बार्शीतनं आलेल्या आहेत डॉक्टर नेनेंकडनं.
म्हणजे रादर मी सुरुवातीला ज्यावेळेला ही जागा मला ज्यावेळेला दाखवली त्याच वेळेला मला डोक्यामध्ये बार्शीची कल्पना होती, कारण मी बार्शी टाटा हॉस्पिटल संपल्यानंतर मी बार्शीला दीड वर्ष होतो. माझे जे बॉस होते ते त्यांचं नाव होतं डॉक्टर प्रफुल्ल देसाई, टाटा हॉस्पिटलचे डायरेक्टर होते, टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे खूप प्रसिद्ध डॉक्टर होते. तर त्यांनी बार्शीमध्ये एक प्रोजेक्ट केला होता रुरल कॅन्सर रजिस्ट्रीचा. तो rural cancer registry, Barshi rural cancer registry was considered as one of the most authentic registry in the world. It proved that cancer incidence in India less than one fourth, one fifth almost to the rest of the world. एवढा लेस इन्सिडन्स होता आणि अगेन फक्त मॉर्टॅलिटी जास्त होती. म्हणजे त्याच्यामध्ये ज्यांना कॅन्सर व्हायचा त्यांचे ॲडव्हान्स कॅन्सर, सो त्याचं इंटरव्हेन्शन केल्यामुळं तो कॅन्सर इन्सिडन्स कमी झाला. सो ह्या गोष्टी मी बघितल्या होत्या आणि त्यामुळं मला असं वाटलं की आपण बार्शीसारखा प्रोजेक्ट आपण आळंदीमध्ये करू करू शकू.
सुरुवातीपासून ज्यावेळेला हॉस्पिटल थोडंसंच झालं त्यावेळेला अगेन मी म्हणलं टाटा हॉस्पिटलमध्ये आमचे बार्शी बार्शीवरनंच गेलेले अतुल बुडूक म्हणून आहेत, तर ते एपिडिमिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये आहेत, चीफ आहेत तिथे. तर त्यांची मदत घेऊन आम्ही हा एपिडिमिओलॉजीचा हॉस्पिटल कॅन्सर रजिस्ट्रीचा प्रोजेक्ट सुरू केला.
आता दोन हजार बाराला म्हणलं तर दोन हजार बाराला आमचं पहिलं रे ह्याचं मशीन आलं, रेडिएशन मशीन आलं. मग त्याच्यानंतर आमची हिस्टोपॅथीची लॅब आली. मग त्याच्यानंतर आमचं लिनियर ॲक्सिलेटरचं रेडिएशनचं मशीन आलं. मग त्याच्यानंतर आणखीन एक रेडिएशनचं मशीन आलं. मग आता तिसरं मशीन आलं. आता सध्या म्हणाल तर सध्या आमच्याकडे तीन रेडिएशनची मशीन आहेत. आता रुबी हॉलसारखं मोठं हॉस्पिटल सोडल्यास अदरवाईज कोणाकडेही तीन रेडिएशनची मशीन आहेत आणि याच्यावरती एवढे पेशंट चालू आहेत. असं आमचं पुणे जिल्ह्यात तर एकच हॉस्पिटल असेल की ज्याच्यामध्ये तीन तीन मशीन आहेत आणि तीन तीन मशीन फुल्ली ऑक्युपाईड आहेत.
कालांतराने लोकांना पण हे पटलं की हे लोक काहीतरी करतायत, <laughs> म्हणून लोक आम्हाला देणगी देऊ दे देतात. खूप म्हणजे खूप लोकांनी देणग्या दिलेल्या आहेत, खूप लोकांच्या सहभागामुळं आम्ही हे करू शकलो. Again it is a team work, it is not that one person can do it. तुमच्या टीमला ती आयडिया समजली आणि ती तर ते कन्व्हिन्स झाले तर ते डेफिनेटली फुल्ली त्याच्यात चार्ज होऊन करतात. That is what actually a whole Indrayani Hospital project is. <laughs>